shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 25 जूनला म्हणजेच बुधवारी आलेली आहेत ज्येष्ठ अमावस्या. या ज्येष्ठ अमावस्येला दर्श अमावस्या देखील म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. ज्येष्ठ अमावस्या यामध्येच या शब्दाचा अर्थ दडलेला आहे. ज्येष्ठ अमावस्या ही आपल्या पितरांना समर्पित असते. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला ज्येष्ठ अमावस्या ही साजरी केली जाते. ज्येष्ठ अमावस्या ही कृष्ण पक्षाच्या 15व्या तिथीला येत असते. सध्या मराठी ज्येष्ठ महिना सुरू आहे. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहे. सर्वार्थ सिद्धी योगात केलेले कार्य हे खूप यशस्वी ठरते असे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले आहे. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी लोक आपल्या पितरांसाठी स्नान, दान, तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करतात, ज्यामुळे प्रखर पितृदोषापासून सुटका मिळते. ज्येष्ठ अमावस्येचा प्रारंभ मंगळवारी 24 जूनला सायंकाळी 7 वाजता सुरू होणार आहेत आणि ही तिथी बुधवारी म्हणजेच 25 जूनला दुपारी 4 वाजता समाप्त होणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार ज्येष्ठ अमावस्या बुधवारी 25 जून रोजी असणार आहे. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते, कारण या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी ज्येष्ठ हा महिना संपून आषाढ महिना सुरू होतो आणि आषाढ हा जो महिना आहे तर हा अत्यंत शुभ मानला जातो आणि म्हणून ज्येष्ठ अमावस्येला स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. पवित्र तीर्थक्षेत्री स्नान केल्याने आपल्याला अनंत पुण्याची प्राप्ती होते. जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतात. परंतु सर्वांना पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच आपल्याला उद्या बुधवारी ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होईल. जीवनातील सर्व शत्रू नष्ट होऊन 7 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होईल आणि तुमच्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येणार नाहीत. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील.
तर अशी कोणती वस्तू ही अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे, हे स्नान कधी करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला बुधवारी म्हणजेच 25 जूनला करायचा आहे. या दिवशी स्नानाचा शुभ मुहूर्त असणार आहे पहाटे 4 वाजून 5 मिनिटांनी ते 4 वाजून 45 मिनिटांपर्यंत. या मुहूर्तावर स्नान करणे आपल्या शास्त्रामध्ये अत्यंत चांगले मानले गेले आहे आणि म्हणून या वेळेमध्येच तुम्हाला स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. या वेळेमध्ये तुम्हाला नाही शक्य झालं तरी तुम्ही जेव्हा स्नान करता त्यावेळी तुम्हाला ही वस्तू जी आहे तर ती अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. याचे तुम्हाला खूप चांगले शुभ परिणाम बघायला मिळतील, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं, त्याचा चांगला परिणाम हा आपल्या प्रगतीवरती होत असतो. या ज्येष्ठ अमावस्येला सर्वार्थ सिद्धी योगासोबतच गंडयोग तसेच वृद्धियोग यासारखे शुभ योग देखील निर्माण झालेले आहेत आणि या योगावरती आपण हे स्नान केलं तर याचं फळ हे आपल्याला खूप अधिक पटीने प्राप्त होईल. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय घरातील लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनी हा उपाय करायचा आहे, कारण अमावस्येला स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. बऱ्याच वेळा कष्ट करून आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही आणि म्हणून आपल्या प्रयत्नांना यश मिळण्यासाठी, आपल्याला प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, आपली प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपल्या कुंडलीतील ग्रह हे मजबूत होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच आपल्या जीवनात आपल्याला भरपूर पैसा मिळावा, माता लक्ष्मीसोबतच कुबेरांची कृपा आपल्यावरती प्राप्त व्हावी यासाठी देखील आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न करत असतो, परंतु आपल्या प्रयत्नांना यश मिळतेच असं नाही. कष्ट आणि मेहनत प्रामाणिकपणे करूनही आपल्याला त्याचं फळ जे आहे तर ते मिळत नाही, किंवा कष्ट आणि मेहनत करून आपल्याकडे पैसा आला तरी तो आपल्याकडे टिकत नाही. आणि म्हणून जीवनात भरपूर यश, संपत्ती, पैसा मिळावा यासाठी देखील हे स्नान खूप महत्त्वाचे मानले जाते. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल किंवा शत्रू हा गुपित आहे, तुमच्यावरती गुप्तवार करत आहे, तसेच आपल्या घराच्या आजूबाजूला अशी बरीच जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात. आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु आपल्याबद्दल ते नेहमी मागे वाईट विचार करत असतात. आपला वाईट होण्यासाठी ते प्रयत्न देखील करत असतात. तर असे गुपित शत्रू नष्ट होण्यासाठी, शत्रुदोष, शत्रुत्रास हा कायमचा संपवण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच जेव्हा आपण ही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करणार आहे तेव्हा आपलं शरीर हे देखील शुद्धीकरण होत असतं, आपलं शरीर हे पवित्र होत असतं. तसेच बऱ्याच वेळा आपण एखाद्या ठिकाणी जात असतो, तिथली जागा चांगली नसते, तिथे काही नकारात्मक ऊर्जा असते. त्या जागेवरती गेल्यानंतर ती नकारात्मकता ही आपल्यामध्ये येत असते आणि ती नकारात्मकता घेऊन आपण आपल्या घरामध्ये देखील प्रवेश करत असतो. अशा वेळी जेव्हा नकारात्मकता आपल्यामध्ये येते तेव्हा आपल्या आयुष्यात अडचणी निर्माण व्हायला सुरुवात होतात आणि म्हणून अमावस्येच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. कारण अमावस्या हा असा एक पवित्र दिवस मानला जातो जो आपण आपल्या आयुष्यातील नकारात्मकता, इडापिडा दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. या दिवशी आपण जे काही उपाय करतो किंवा जी काही सेवा करतो त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला निश्चितच मिळत असते आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अमावस्येच्या आदल्या दिवशी रात्री म्हणजेच मंगळवारी रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला एका वाटीमध्ये मीठ घ्यायचं आहे आणि ही मिठाची वाटी तुम्हाला आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचे आहेत आणि ही मिठाची वाटी तुम्हाला तुमच्या घरामध्येच ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे. आणि ही वाटी घेताना प्लॅस्टिकची घेऊ नका, स्टीलच्या वाटीमध्ये तुम्हाला मीठ घ्यायचं आहे. मीठ जे असतं तर ते नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये खेचून घेण्याचं काम करत असतं, म्हणून हा मिठाचा उतारा जो आहे तर तो आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून करून घ्यायचा आहे. हे मीठ तुम्ही रात्रभर तसंच वाटीमध्ये तुम्हाला ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. अमावस्येच्या दिवशी म्हणजेच बुधवारी सकाळी लवकर उठायचं आहे, अंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि घरातील प्रत्येक सदस्याने त्या वाटीतलं थोडं थोडं मीठ, अगदी चिमूटभर मीठ तुम्हाला घेऊन अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एक चमचाभर गंगाजल जे आहे तर ते देखील अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. पवित्र गंगेवरती आपण जाऊन स्नान करू शकत नाही, परंतु गंगाजल हे आवर्जून टाकायचं आहे. आता हे गंगाजल जर तुमच्याकडे एखाद्या पवित्र नदीचं पाणी असेल तर ते तुम्ही टाकू शकता किंवा जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे गंगाजलची बॉटल मिळते तर तिथून तुम्ही आणून हे गंगाजल टाकायचं आहे.
यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे तुळशीपत्र. तुळशीचे पानं ही अत्यंत पवित्र मानली जातात. जर आपण अमावस्येला अंघोळीच्या पाण्यात तुळशीची पानं टाकली तर आपलं शरीर हे देखील पवित्र आणि शुद्धीकरण होत असते, म्हणून एक तुळशीचं पान देखील टाकायचं आहे. आणि यासोबतच तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. जर आपण काळे तीळ टाकून स्नान केलं तर पितृदोषाचा त्रास जो आहे तर तो दूर होतो, म्हणून चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना हर हर गंगे या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे स्नान आपल्याला डोक्यावरून करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करायचे. एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. चमचाभर काळे तीळ टाकायचे आहेत, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. 5 अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत. तुमच्या घराकडे जी दक्षिण दिशा आहे तर दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे. 5 अगरबत्ती तिथे समोर तुम्हाला लावायच्या आहेत. दोन्ही हातामध्ये हा तांब्याचा कलश घेऊन हे तीळ मिश्रित पाणी तुम्हाला दक्षिण दिशेला ओम पितृदेवताय नमः असं म्हणत अर्पण करायचं आहे. ही पितरांची दिशा मानली जाते. या दिशेने या दिवशी पितृ हे आपल्या घरी येत असतात आणि म्हणून त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, पितृदोष दूर होण्यासाठी हे जल आपल्याला पितरांना अर्पण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून पितरांचं नामस्मरण करत त्यांची क्षमा याचना करायची आहे. चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, तुमची कृपा आमच्यावरती सदैव राहू द्या अशी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. कारण जेष्ठ अमावस्या ही खास पितरांना समर्पित असते आणि जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला या वस्तू टाकून स्नान करायचं आहे आणि हा एक छोटासा उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.